yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या अर्णव पेट्रोल पंपाच्या समोर लावलेली ट्रक अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. सदर ट्रक चोरी झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी या ट्रकचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ट्रक कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात शनिवार दिनांक सतरा February रोजी रात्री साडेदहा वाजता अज्ञात चोरट्याविरुद्ध ट्रक चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात भुसावळ रस्त्यावर अर्णव पेट्रोल पंप आहे. या पेट्रोल पंपाजवळ शेख आदिल शेख असलम राहणार फालकनगर yawal यांनी आपली टाटा कंपनीची ट्रक क्रमांक एम एच अठरा ए पी सत्त्याण्णव त्र्याण्णव ही लावली होती. तेव्हा येथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने ही ट्रक चोरी केली. दहा लाख रुपये किमतीची ही ट्रक होती, ती कोणीतरी अज्ञात चोरट्याने येथून चोरी केली. सर्वत्र शोध घेऊनही ट्रक कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात शेख आदिल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध ट्रक चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.